ओ सर्वज्ञानी संजय राऊत, देवेंद्रजींना उपचार शिकवायला तुमच्यासारख्या कंपाऊंडरची गरज नाही, चित्रा वाघ यांचं जोरदार प्रत्युत्तर. उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी उद्धव ठाकरे यांना एकोणीसशे नव्याण्णव पासून मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पडत होतं अशी टीका केली. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी devendrafadnavis यांच्यावर जोरदार टीका केली. devendrafadnavis हे राजकारणातले कच्चे मडके असल्याचा खोचक टोला संजय राऊत यांनी लगावला. आता संजय राऊत यांच्या टीकेला भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. उद्धव ठाकरे यांना एकोणीसशे नव्याण्णव पासून मुख्यमंत्री होण्याची सप-, स्वप्ने पडत होती, पण त्यांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेत येत नसल्यानं त्यांनी अपक्षांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष के-, करायला सुरुवात केली, असा गौप्यस्फोट उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केला. त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. देवेंद्र फडणवीसांच्या गौप्यस्फोटावर संजय राऊत म्हणाले की आम्हाला स्वप्न पडत नाहीत, आमची स्वप्न ही राष्ट्राच्या हिताची असतात. तुम्हाला जो स्वप्नातला आजार झालेला होता तो आता हळूहळू दूर व्हायला सुरुवात झाली. devendrafadnavis यांना फार गांभीर्यानं घेऊ नका, ते राजकारणातले एकदम कच्चे मडके आहे, असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
ओ तीन टप्पर सर्वज्ञानी संजय राऊत, devendrafadnavis काय आहेत ना हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. देवेंद्रजी राजकारणाच्या विद्यापीठातलं अस्सल मेरिटचं मटेरियल आहे आणि तुम्ही आणि तुमचे उद्धव ठाकरे हे वकूब नसलेली टमरेला आहात आणि यामुळे या चार जूनला महाराष्ट्रातली जनता तुम्हाला सणसणीत लाथाडणार आहे. कुठं देवेंद्रजींसारखं अस्सल खणखणीत नाणं आणि कुठं तुमच्यासारख्या नकलींचा कमक्कल खोटा शिक्का. आणि सर्वज्ञानी संजय राऊत, देवेंद्रजींना उपचार शिकवायला तुमच्यासारख्या कंपाऊंडरची अजिबातच गरज नाहीये. जनतेची नाडी व्यवस्थित समजणारे निष्णात ते डॉक्टर आहेत, त्यामुळे तुमचे उपचार आणि सल्ले आहेत ना ते तुमच्या उद्धव ठाकरेंना द्या. आणि आमच्या नेत्यांना जर खालच्या पातळीवर बोलाल त्याच पातळीवर तुम्हाला उत्तरं मिळतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.